मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटलेली आपल्याला व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामद्वारे एक शर्यत बघायला भेटलेली. 4x4 चिक्या वर्सेस मार्शल ग्रुप 500 नितलास एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि एक नक्कीच आपल्या मार्शल बघायला गेलं तर पब्लिकला एक ठाम बैल आणि आज त्यांनी करून दाखवलं. एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि त्याच्यामध्ये गुलाल प्राप्त केला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना तुमचं.
माझे यश काटे, नितलस.
दादा काय सांगाल आज खरोखर सांगायला गेलं तर मार्शल ग्रुप 500 नितलास एक मोठं नाव. बरेचशा दिवस बैल पण मैदानात नव्हता आणि आज आला आणि अचानक एक चांगला पैरा घरून आणला आणि चांगला गोल घेतला. सांगा ना थोडक्यात शर्यत वगैरे कशी जमली?
थोडक्यात काय सांगतो, काही लोक बैल आपलं मागित होती, पण आपला बैलाचे थोडा विगरच्या मैदानात पायावर लागलेला, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत. आम्ही बैल काढणार नव्हतो, डॉक्टरांचा सल्ला घेतला आम्ही का बैल काढू का नको. डॉक्टर बोलले का बैल काढा, त्याच्यामुळे आम्ही बैल काढला. जे नाराज असतील त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
मित्रांनो बघा, शर्यतीबद्दल विचारलेत पण त्यांनी अगोदरच पहिल्या शब्दाला सांगितलं की बैलाला दुखापत आहे, त्याच्यामुळे कुठून कुठेतरी बैलाला काढलं नव्हतं आणि ज्यांची कोणची मनं दुखावली असेल कृपया असं काय गैरसमज करून घेऊ नका, कारण का बैला दुखापतीमध्ये होता. दादा आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना, कशा काय प्रकारे शर्यत जमली तुमची?
आजची शर्यत चिक्क्या कोलीकोपरचा 4x4 आणि मार्शल बॅनरवर जमली होती. तिकडं गद्दर म्हणून होता आणि आपल्याला नांदिवलीचा नकऱ्या होता.
बघायला गेलं तर नकऱ्या आणि आपला मार्शल एक चांगली गाडी पळाली, चांगला स्पीड लागला, काय सांगाल?
गाडी चांगलीच पळाली. बैल आतून असल्यावर गाडी सहजासहजी सोडीत नाही.
आज बघायला गेलं तर चांगली म्हणजे एक मोठी बिनजोड होती, चांगली शर्यत झाली. काय सांगाल या शर्यतीबद्दल आणि आजच्या या मैदानाबद्दल?
मैदान तर खूप छान आहे, आमचा घरचाच मैदान आहे.
हा.
हा, म्हणजे सगळे नियोजन आमचे म्हणजे प्रवीण दादा वगैरे आमचे सगळे घरचे संबंध आहेत. मैदान काय ओके आहे, मैदानाचं काय टेन्शन नाही.
दादा जेव्हा पब्लिकचा बैल असतं ना तेव्हा कुठून कुठं तरी त्याला मागणी पण जास्त असतं आणि त्याच्यानंतर नाही दिलं तर राग रोष पण येतं.
हो. हो.
पण आता तुम्ही पहिला शब्द असा वापरला की खरोखर म्हणजे ज्यांची मनं दुखवली असेल त्यांना सॉरी बोलले, काय सांगाल नक्की काय विषय आहे?
बैल थोडा लंगत होता मैदाना विगरला पळवला, त्याच्यानंतर बैल आता आम्ही आतनं हाकलतो पब्लिकला, म्हणजे पळतो बैल पण आतनं हाकलतो बैल जास्त करून. आता या वर्षी आतनच बैल पळाला आणि आमचे बैल म्हणजे रामा शेठ बोनिलीचा तो आणि मार्शल पळतो. त्या दिवशी आमची घरची गाडी बोलतो, म्हणजे आमचे तात्या, स्वर्गीय तात्या आमचे बोनिलीचे, त्यांचे नामचे म्हणजे मामा आहेत आमचे आजोबा आमचे, ती गाडी पळतो ना बोनिलीची, रामा शेटना मार्शल, ती घरचीच गाडी बोलतो.
जाऊ बरोबर. हां.
आणि त्या बैलात आम्ही पडलो, त्या बैला रामा शेटमध्ये आणि सचिन शेटगर यांचा शाहीर त्या बैलामध्ये पडलो, तिथून आम्ही वरती आलो, तिथून आमची गाडी डावीला पळतो.
ओके. नक्की निर्णय काय घेतला तुम्ही पब्लिकचा बैल आतून टाकायचा?
असं काय नाही, बैल पब्लिकलाच पळतो असं, पण चांगलं पैरं झालं का मग आम्ही डावे रस्त्यात पळतो आणि कांद एकच पळतो, उजवा कान आतून आणि बाहेरून.
म्हणजे ओके. बघा मित्रांनो, खांदा एकच ठेवतात आणि पळवतात. मग अशाने कधी कधी होत नाही का पब्लिकला कमी पडणं किंवा असं काय?
नाही, असं काय नाही, एकदा झालेलं आमच्या बाबतीत, पण बैलाचे दुखापत झालेली, त्याच्यामुळे बैल थोडा कमी पळाला.
नसतं ना? दादा आज बघतोय मी एक मोठं नाव म्हणून तुमच्याकडे बघितले जात आहे.
मार्शल ग्रुप नितलस म्हणून काय सांगाल?
आता नाव तर चांगलाच आहे आमचा, गाड्या पण आम्ही मोठ्याच केलतो. पण कारण काय, पैऱ्यामुळे पण बैल थोडा मागं असतं कधी कधी. लोक पैरा द्यायला पण नाकारतात, पण बैल आमचा करून दाखवतो का बैल काय आहे ते.
बरोबर.
का आम्ही का बैलाचं हे दाखवीत नाही काही, बैल आमचा हे मारू शकतो ना ती मारू शकतो, असं काय नाही आमचा. आम्ही मैत्रीपूर्वक हारलो तरी आम्ही घरी गप, कोणाला उलट सुलट बोलत नाही ना, जिंकलो तरी गप येतो आम्ही.
मित्रांनो बघा, असंच असतं जेव्हा बैल पळत असतं ना, नंदी पळत असतं.
आणि ही पण शर्यत आमची मैत्रीपूर्वक झाली, का अशी रागरोस झाली नाही कोणाशी.
बरोबर आहे. अशाच मैत्रीपूर्ण शर्यती कुठेतरी व्हायला पाहिजेत. दादा, आज एक चांगला सण मकर संक्रांतीनिमित्त बैलाने गुलाल दिल्या. तिलगुल घरी गेल्यावरती भेटतीलच, पण आताच या मैदानामध्ये तिलगुल म्हणजे गोड एक गुलाल दिला, काय सांगाल?
हो, गोड गुलाल दिला बैलाने आम्हाला. बैलाचे आम्ही लय ऋणी आहे. आणि आदतपणापासून बैल आमच्या घरात आले ना, तिथून आम्हाला गुलाल आहे.
हा. नक्कीच. चालेल, 2 मिनिटं दादाशी येऊन बोलतो.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, एक प्रेक्षणीय बिनजोड आणि चांगला गुलाल झाला आज, कसं काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला आज खूप छान वाटतंय. आज आमचे छोटे भाऊ कुणाल काटे पंचायत समिती सदस्य म्हणून उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे.
हां. ओके.
त्याच्यामुळे ते आज छोटे भाऊ मैदानात नाही आहे. काही कारणास्तव आज खूप छान वाटते.
पण त्यांच्या गैरहजेरीमध्ये पण तुम्ही एक चांगलं नियोजन केलं, एक चांगला गुलाल घेतला. आज हा गुलाल किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला?
इम्पॉर्टंट आहेच गुलाल. आणि याच्या पुढे आता आजपासून बैल थोडा इलेक्शन होईपर्यंत आरामावर असेल, कारण धावपळ आहे, प्रचार चालू आहे, त्याच्यामुळे बैल आरामावर असणार.
ओके, 16 तारखेला डिक्लेरेशन आहे.
16 तारखेला. हा.
त्याच्यामुळे बघा मित्रांनो, बरेचसे नियोजन पण करायचे असतात, सगळ्या गोष्टी करायच्या असतात, प्रचार वगैरे सगळ्या गोष्टी असतात.
16.
तर दादा, आज बघा एक चांगली गाडी पळाली. आपल्या पैऱ्यामध्ये कोण होता? नांदिवलीचा नखऱ्या, एक चांगला नंदी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नांदिवलीचा नकऱ्या. चांगला पळतोय बैल, नावात आहे आणि चांगली गाडी पळाली, खूप आनंद झाला.
ही गाडी अगोदर पळाली का कधी?
नाही, पहिल्यांदाच पळाली. लास्ट टाइम बोनिवलीच्या मैदानात झालेला नियोजन काही कारणास्तव कॅन्सल झाला.
ओके. दादा, एक चांगली गाडी पळाली, चांगला गुलाल झालाय. आज कसे काय बघता, कारण काय स्वतःचे कामं सोडून आज तुम्ही कुठं ना कुठेतरी इकडं शर्यतीमध्ये आले आणि चांगली शर्यत करता, काय बोलता?
आनंद वाटते खूप. आमचे छोटे भाऊ आज मैदानात नसताना सुद्धा आम्ही मोजकीच पोरं आहेत, काही पोरं कामावरून आली आहेत आणि चांगलासा गुलाल झाला.
नक्कीच दादा, आज बघतोय चांगलं नाव होतंय तुमच्या या बिनजोडमध्ये मार्शलच्या मुले, काय सांगाल, कशा प्रकारे धन्यवाद व्यक्त करता त्यांचे?
धन्यवाद तर करतोच मार्शलचे, कारण आदातपासून बैल चांगला बोलतोय, पब्लिकने बोलतोय, आता आतून पण तेवढाच बोलतोय, आनंद वाटते.
नक्कीच एकदम भले आतून असो किंवा पब्लिकला असो, चांगला म्हणजे पळतोय. आणि दादा, मला तर बघायला गेलं तर चांगले चांगले पैरे पण येतात. मागच्या वेळेस पण मला तर वाटतं इथं असताना सर्जामध्ये पळाले, सर्जा 1001 मध्ये, तेव्हा पण चांगली गाडी पळाली.
हां.
काय सांगाल, म्हणजे पब्लिकला चांगला पळतोय, आतून पण चांगला पळतोय.
आतून पण राहुलभाईंचा सर्जा होता, राहुलभाईंचे पण आभार व्यक्त करतो का त्यांनी सर्जा पायरा दिला आणि त्याच्या अगोदर मथुर सोबत पण फेरा झाला, त्याच्यापासून आम्हाला चांगले चांगले पैरे होतात.
बरोबर.
आणि आनंद आहे खूप.
दादा, मागच्या वेळेस पण आपण दादांशी बोललो की खरोखर म्हणजे तेव्हा त्यांची पण म्हणजे असं वाटत होतं का मथुर सोबत पलावं. फायनली ती गाडी पळाली आणि म्हणजे सगळी पोरांची पण इच्छा पूर्ण झाली. काय सांगाल तुम्ही?
आनंद वाटतोय खूप. पळाली गाडी, मथुर भेटला तेव्हापासून आम्ही चांगले चांगले पायऱ्यात पळालो, आनंद वाटतोय.
दादा, सोशल मीडियाच असं आहे की बघा कधी कधी ना पैऱ्यात एकत्र पळाल्याच्या नंतर बैलाची पण चर्चा होतं, त्या बैलावरती हळूहळू जाणून घेणारे किंवा प्रेम करणारे पब्लिक पण वाढत जातं. काय वाटतं तुम्हाला?
नाही, खूप प्रेम करतात. फॅन फॉलोइंग पण आहे, चांगली आहे. खूप खूप प्रेम करतात मार्शलवर, त्यांचे पण आभार व्यक्त करतो.
नक्कीच दादा, आज एवढा चांगला पैरा करून आणला, एक चांगला गुलाल झाला, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला. आणि असाच गुलाल घेत राहा, असाच आनंद देत राहा सर्वांना. मित्रांनो, जेव्हा जेव्हा नंदी पळतं ना तेव्हा आम्ही नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. मार्शल आज एकदम टॉपला पळतं आणि असा टॉपला जात राहावा हीच देवाचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
तुमचेही.